अमरावतीत बनावट जात आणि जन्म प्रमाणपत्र प्रकरणानं खळबळ माजवली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनला भेट देऊन अधिकाऱ्यांना थेट विचारणा केली. तपास संथ गतीने चालतोय असा आरोप करत काँग्रेसवर त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यभरातील पन्नास हजार बनावट जन्म प्रमाणपत्रे रद्द करण्याचा निर्णय घेतला असून पोलिसांसमोर हे मोठे आव्हान ठरतंय. या घोटाळ्यामागील रॅकेट उघड होणार का? दोषींवर कधी होणार कारवाई?
तुम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये आले, काय नेमकं अ, मागणी होती तुमची?
अमरावती येथील जन्म प्रमाणपत्र घोटाळा अति गंभीर लेवलवर पोचला आहे. चार हजार आठशे अर्जापैकी सुमारे एक हजार अर्जदार असे आहेत त्यांनी खोटे कागदपत्र, खोटे शपथपत्र, म्हणजे अमरावती शहरात अशी स्थिती आहे की दोनशे सत्तर लोक नी जन्म प्रमाणपत्र घेतलं आणि ते रद्द करण्याची घोषणा झाली, ते दोनशे शहात्तर सापडतच नाही आहेत. ते त्यांनी जे पत्ते दिले होते तेही बोगस निघालेले आहेत. आज जे गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे साडेचार महिन्यापूर्वी आम्ही तक्रार दिली होती, त्यातली जी गती आहे ती खूप संथ गती आहे. त्या संदर्भात पालकमंत्री बावनकुळेजींशी पण मी बोललो होतो. आज मी त्यांचा हातात रेडीमेड पन्नास असे म्हणजे सुमारे दोनशे अर्ज मी तपासले, त्यातनं पन्नास असे अर्ज दिले की त्या अर्जदारांनी पुरावा म्हणून आधार कार्ड दिले, पण आधार कार्डवर जी जन्मतारीख आहे आणि ह्यांनी जे मागितले दोन्ही जन्मतारखा वेगळ्या आहेत, तारीख नाही, काहीमध्ये वर्ष पण वेगळे आहेत. म्हणजे एवढं फुल प्रूफ पुरावे मी पोलिसांच्या हातात दिले आहेत. माझी मागणी होती अठ्ठेचाळीस तासाच्या आत या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही सात दिवसाच्या आत या आज मी जे पुरावे दिले आहेत त्यावर कारवाई होणार. आयुक्तांसोबत जे दोनशे सत्तर लोक आणि मी तर दोनशे फॉर्म चेक केले आहेत, असे साडेचार हजार फॉर्म आहेत, ते तपासण्यासंबंधी पुढे चर्चा होणार,
अ, काँग्रेस तुम्ही म्हणता ते, तर त्या प्रमाणपत्रावर त्यांनी जे लाभ घेतलेला आहे त्याचं काय पुढे?
त्याची चौकशी होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. कलेक्टर, एस पी आणि महापालिका, नगरपालिका यांना सांगितलं गेलं आहे की ताबडतोब तुम्ही पासपोर्ट ऑफिसला हे इन्फॉर्म करा आणि हे जे प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर जिथे तिथे झाले, अनेक ठिकाणी झाले ऑलरेडी, ते पोर्टलवरून पण, आणि त्यांनी वर्तमानपत्रात जाहिराती पण दिल्या की या लोकांचे महाराष्ट्रात पन्नास हजार प्रमाणपत्र रद्द देवेंद्र फडणवीस सरकारने केले. ओके.